सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन पळतोय आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी काटा किरण लढत पाहायला मिळतोय. कोण शेवटच्या क्षणाला फायनल साठी पात्र ठरतोय. अतिशय सुंदर. मागा एक एक काही काळ गाजवला होता आणि परत तोच काळ गाजवण्यासाठी याही मैदानात फायनल साठी सज्ज.
दोन मध्ये सुंदर गाडी पाहिले सिरसवडीकरांची रायफल पळाली, त्याबद्दल या ठिकाणी अरे उपळकर गाडगे सिरसवडी यांच्याकडून बाळक्या ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षीस आले, बबलू चाचाला पाचशे बक्षीस आले, बाळूला पाचशे रुपये बक्षीस आले आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आले.
सेमी फायनल तीन चा निकाल. सेमी फायनल तीन चा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई तुझ्यावरी प्रसन्न अंकुर अंकिता रणजित निंबाळकर समाजसेवक संतोष टोरकर ठाणे विटा बुलढाणा या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला इट्टलाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा सोमारावर तळपकर याचा या ठिकाणी बाबा पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण समाजसेवक संतोष तुरकर ठाणे विटा.